राम राम Babubhai. आता सध्याला पुण्यामध्ये हजारोवरती गाड्या ट्रॅव्हल करतात. प्रत्येक गाडी कंपनी असेल किंवा दुसऱ्या कंपनी असतील किंवा लोकल असतील, आउटस्टेशन असतील, अजून कुठेतरी गाड्या ट्रॅव्हल करत असतील, पण हजारोवरती गाड्या पुण्यामध्ये ट्रॅव्हल करतात. पण प्रत्येक गाडीला काम भेटत नाही, हाच मोठा प्रश्न आहे. ज्यावेळेस पुण्यामध्ये ह्या कंपनीवाला मार्केट बसवत होते, बसवायचं होतं, त्यावेळेस त्यांनी भरपूर झटापट केली. गाडीवाल्यांना इन्सेंटिव्ह दिला, बोनस दिले. काय काय तर कस्टमरला असं वाटायचं की गाडी भेटते का नाही. पी सी एम सीवरून एअरपोर्टला जायचं असेल तर भाडं भरपूर देत होते. पण आता हळूहळू बदल झाला, इन्सेंटिव्ह कमी झाला, टक्केवारी वाढली. टक्केवारीच्या नंतर त्यांनी चेंज केलं, चेंज केल्यानंतर रिचार्ज केला, प्रत्येकी आपला रिचार्ज झाला. आता प्रत्येक कंपनीवाल्याने आपला आपला रिचार्ज चालू केला. यामध्ये या रिचार्जमध्ये फक्त ड्रायव्हर मारला जातो आणि ह्या कंपनीवाल्याने फक्त ड्रायव्हरच्या भरोश भरोशावरती आपला फायदा करून घेतला. बरोबर आहे का नाही? आता पुण्यामध्ये एवढ्या गाड्या वाढल्या की प्रत्येक गाडीला ट्रिप भेटत नाही. प्रत्येक ड्रायव्हर या कंपनीवाल्याच्या भरोशावरती गाडी घेतो. गाडी घेतल्यानंतर गाडीचा हप्ता जात नाही, घर खर्च चालत नाही, गाडीचा मेंटेनन्स कसं करणार ड्रायव्हर, हाच मोठा प्रश्न आहे. जो ड्रायव्हर कंपनीच्या भरोशावरती गाडी चालवतो, पण त्याच ड्रायव्हरचा कोणी विचार करत नाही. प्रत्येक ड्रायव्हरचे डॉक्युमेंट घेतले जातात, व्हेरीफाय केले जातात, पण कस्टमरचं काही सध्या व्हेरीफाय केलं जात नाही. ज्यावेळेस कस्टमरने ड्रायव्हरसोबत काहीतरी जुलूम केला असेल किंवा मारला असेल, हाणीमारी केली असेल किंवा त्याचे पैसे दिले नसतील, पण त्यावेळेस सध्या कुठलीही कंपनी जिम्मेदारी घेत नाही. शेवटी त्यात रखडला जातो, मारला जातो तो फक्त ड्रायव्हर. जो ड्रायव्हर रात्रंदिवस या कंपन्यासाठी कामधंदा करतो, पण त्याच कंपन्यांचा, तेच कंपनीवाले ह्या ड्रायव्हरचा विचार करत नाही. तुम्ही जो पाहिला असेल लोणावळ्यामध्ये जो प्रकार झाला, तो ड्रायव्हर इतका ओरडून सांगत होता की भावांनो, मी फक्त लोणावळ्यामध्ये जेवण करत होतो, नाश्ता करत होतो, मी पिकअप करत नाही. तरी पण त्याचं कुणी ऐकलं नाही. ऐकलं नसताना सध्या त्या ड्रायव्हरला एवढं मारलं, मारून सध्या त्याच्या गाडीचं नुकसान केलं. ह्याला जिम्मेदार कोण, तुम्हीच सांगा. याला जिम्मेदार फक्त सरकार, ह्याला फक्त जिम्मेदार सरकारच म्हणावं लागेल. जो ड्रायव्हर रात्रंदिवस कष्ट करतो, आपल्या घरादाराची भागवण्यासाठी वणवण करतो, जर जर त्याचा जर विचार केला जात नसेल तर कोणाकडे ते कोणाकडे ते हात मागायचा, कोणाकडे ते न्याय मागायचा, तोच मोठा प्रश्न पडतो. आणि या ड्रायव्हरच्या भरोश्यावरती ह्या ड्रायव्हरच्या भरोश्यावरती कंपनी मोठ्या झाल्या आणि हे कंपनीवाली आता फक्त ड्रायव्हरला जनावरासारखं राब राब राबून घेतात. कमी पैशामध्ये जास्त किलोमीटरवरती पळवितात. सी एन जी आला, पेट्रोल आलं, मेंटेनन्स आला, ह्याचा कुणी सध्या विचार केला जात नाही. विचार केला जातो फक्त कस्टमरचा, कस्टमरची सेवा, कस्टमरला कमी रेटमध्ये जास्त लांबचा पल्ला याचा विचार केला जातो. भविष्यामध्ये ड्रायव्हरचा कोण विचार करणार हाच मोठा प्रश्न आहे. किती दिवस चालणार हा? असं वाटतं की ब्रि ब्रिटिशांचं राज्य अजून पण चालूच आहे. जो मेहनत करतो, जो कष्ट करतो, तो पोटापाण्यासाठी रात्रंदिवस कष्ट करतो, त्याचा कुणी विचारच करत नाही. विचार केला जातो फक्त पैशावाल्यांचा, मोठ्या मोठ्या कंपन्यांचा. बरोबर आहे का ना बाबा? कसा व्हिडिओ वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि भावानू, गाडी घेताना, कुठलाही बिझनेस करताना विचार करा, कारण आता ड्रायव्हर धंद्यामध्ये अजिबात पैसा शिल्लक राहत नाही, याचा पण विचार करा. पहिलं वेगळं होतं, आताची गोष्ट वेगळी आहे, याचा विचार करा. आणि गाडी घेताना आणि गाडी धंद्यामध्ये येताना शंभर वेळेस विचार करा, हे लक्षात राहू द्या.